नमस्कार मंडळी. मंडळी, आज एक आदत अनेक बैल भव्यदिव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे पेडगाव फाटी, सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटीवरती बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेला आहे. आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी बकासूर आजच्या पेडगाव फाटीवरती पळणार आहे एक आदत अनेक बैल ह्या मैदानामध्ये. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटीमध्ये बकासूर पळणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे आजच्या पेडगाव फाटीमध्ये? व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. बकासूरचा गट कोणता आहे? तर चला मग, लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे बकासूरचा गट नक्की आजच्या पेडगाव फाटीमध्ये कोणता आहे. तर चला मग.
गाणावादक ग्रुप नेवरी तडसर ब, चारवती स्वरा सचिन लोखंडे खुडूस, पाचवती जय हनुमान प्रसन्न दत्ता मोठे नंदेश्वर, सहावती शिवा ग्रुप सिद्धेश्वर कुरोली ब, सातवती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव स्वामी साई सचिन शेठ भरत वरचे ओली ब, आठवती सौभाग्यवती कुंदाताई बनसोडे सुंदर चार्ली फॅन्स क्लब सुरली ब आणि नवती हर हर महादेव प्रसन्न वाघोली वारुळे ब. हा गडी क्रमांक या मैदानाचा 26 आहे.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह प्रूफ बघितलं. आजच्या पेडगाव फाटीमध्ये आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाळणार आहे? गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 7वरती नाथसाहेब प्रसन्न मोलशेड धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. तर आजच्या पेडगाव फाटीमध्ये गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 7वरती आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन बकासूर आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर बकासूरला आजच्या पेडगाव फाटीच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.